सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हिंगोली येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी हिंगोली येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझा खूप मोठा अनुभव सांगणार आहे. स्वामी सेवेत आल्यानंतर मला जे काही मिळालं ते खूप आहे. आज मी स्वामींच्या कृपेने खूप खुश आहे. स्वामी भक्तांनो, आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो त्यावेळेस प्रचंड अडचणी आपल्या पुढे उभे राहत असतात. कधी कधी असं वाटतं स्वामी आहे की नाही, स्वामी ऐकतात की नाही. अक्षरशः पूर्ण आपला विश्वास देखील स्वामी बघत असतात. पूर्ण शेवटच्या स्टेपला आपण जेव्हा जातो त्यावेळेस त्यावेळेस खऱ्या अर्थाने स्वामींची लीला ही सुरू होत असते. माझ्या बाबतीत देखील असंच काही घडलेलं आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या घरामध्ये माझे आई वडील, माझ्या पाच बहिणी, माझा भाऊ आणि मी असं आमचं छोटंसं कुटुंब. आम्ही खूप हालाकीचे दिवस काढलेले आहे, कारण आमची परिस्थिती ही खूप गरीब आहे. माझे वडील हे रिक्षा चालवत होते, माझी आई मोलमजुरीचं काम करत होती, धुणे भांडे ती करत होती. मी सर्वात मोठी असल्यामुळे मी देखील तिच्यासोबत हे काम करत होती. माझं सोळाव्या वर्षीच लग्न करून देण्यात आलं. माझे जे जे स्थळ आलेलं होतं ते खूप मोठ्या घरचं होतं आणि माझ्या मामांनी हे लग्न जमवलं होतं. माझं लग्न झाल्यानंतर माझी पूर्णपणे बदलून गेलं होतं, कारण इकडले सर्व काही वेगळं होतं आणि माझ्या माहेरचं सर्व काही वेगळं होतं. त्यामुळे मला खूप मोठ्या संकटाला त्यावेळेस सामोरे जावं लागलं. मला एवढ्या मोठ्या घरचं स्थळ कसं आलं, तर माझे जे मिस्टर होते त्यांचं अगोदर लग्न झालेलं होतं आणि त्यांची बायको ही त्यांना सोडून गेलेली होती. त्यांना एक मुलगा देखील होता. त्या मुलाचा सांभाळ करण्यासाठी त्यांना एका मुलीची खूप गरज होती. त्यांना वाटलं की गरीब घरची मुलगी केली तर ती व्यवस्थित आमच्या मुलाला सांभाळेल, त्यामुळे त्यांनी माझ्याशी लग्न केलं होतं. माझ्या मामाचे आणि त्यांचे संबंधही चांगले असल्यामुळे माझ्या मामांनी मला तिथे दिलं होतं. पण मला किती मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार होतं हे त्यांनी कोणीच विचार केला नव्हता, कारण पूर्ण परिस्थिती ही चेंज होती. माझी मी कधी जे बघितलं नव्हतं ते मला इथे अनुभवायचं होतं. त्यांचं सकाळचे नाश्ते वेगवेगळे प्रकारचे करणं हे मला जमत नव्हतं. त्याचबरोबर त्यांच्या वेगवेगळ्या भाज्या मलाही जमत नव्हत्या. माझ्या सासूबाई माझ्या खूप ओरडायच्या, खूप रागवायच्या. त्या सर्व मुलाचंही मलाच करायचं, सर्व काही काम मीच करायचं. घरी जी धुणे भांड्याला बाई होती, मी आल्यानंतर त्यांनी ती देखील बंद करून टाकली. त्यामुळे पूर्ण दिवस माझा कामामध्ये जात असायचा आणि थोड्या काही चुका झाल्या तर खूप ओरडाओरडी होत असायची आणि खूप म्हणजे खूप मला टॉर्चर ते करत होते. इतका भयंकर त्रास मला चालू होता.
जवळपास मी हा त्रास वर्षभर सहन केला. पण म्हणतात ना, जो जेव्हा एक सीमा असते ती सीमेपर्यंत आपण त्रास सहन करू शकतो, पण ती सीमेच्या वरती गेल्यानंतर आपण तो त्रास सहन करू शकत नाही. त्यानंतर त्या मी माझ्या आईकडे आली आणि आईला सर्व सांगितलं, खूप रडली की मला तिथे जमत नाही, अक्षरशः माझा खूप छळ होत आहे, वेगळंच मला वाटतं आहे, मी आनंदी नाही आहे असं म्हटले. पण आई म्हटली की अगं तुझ्या एवढ्या बहिणींचं लग्न व्हायचे, आपली परिस्थिती अशी, सर्व काही माहीत आहे, तू सहन कर, आपल्या घरच्यांसाठी तुला हे सहन करावंच लागेल, तू जर इथे राहिली तर तुझं कसं होणार, असं आई मला बोलली. त्यावेळेस आईने समजून सांगितल्यानंतर मी पुन्हा आले आणि पुन्हा सुरूच झालं. त्यानंतर मग माझी स्वामींची सेवा तर काहीच नव्हती, कारण मला वेळच मिळत नव्हता. पण मला रात्री झोपताना स्वामींची खूप आठवण येत असायची. मी जेव्हा मला तर मोबाईल घ्यायलाही टाईम नव्हता. जेव्हा स्वामींचं मी नामस्मरण करायची तेव्हा थोडंसं बरं वाटायचे. मिस्टरही माझ्याशी प्रेमाने वागत नव्हते, कारण त्यांना मी आवडत नव्हते. मा त्यांच्या आईमुळे माझ्याशी त्यांनी लग्न केलेलं होतं. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की मला तू आवडत नाही आणि माझ्याकडून कुठलीही तू अपेक्षा करायची नाही. असं म्हटल्यानंतर मला खूप वाईट वाटायचं. मी फक्त एक मोलकरीण म्हणून तिथे काम करत होती, बाकी काहीच नव्हतं. आता इकडेही जाऊ शकत नव्हती आणि ती हे धड मरूही शकत नव्हती आणि जगूही शकत नव्हती. अशी परिस्थिती माझी झालेली होती. या परिस्थितीमध्ये मग आता कुठेतरी आधारच शोधायचा होता. मग मी स्वामींची सेवा करू लागले. मी घरामध्ये परमिशन घेतली की मला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, तर करू का? अगोदर सर्वांचा नाकार आला. आई माझ्या सासूबाईही नाकार दिला, कारण आमच्या घरामध्ये नॉनव्हेज हे होत होतं आणि मीही नॉनव्हेज खात होती. त्यामुळे त्यांनी मला खूप बोलल्या की तू नॉनव्हेज खाती आणि स्वामींचं करायचं म्हणते, ते ह्या घरामध्ये चालणार नाही, त्या बाबाला इथे आणायचं नाही, असं सासूबाईंनी स्पष्ट सांगितलं. आता त्यांनी नाही म्हटल्यानंतर मिस्टर तर हो म्हणणार नव्हते हे माहीत होतं. मग काय करायचं? मग मी काय केलं की माझ्या पर्समध्ये महाराजांचा जो फोटो होता तो फोटो मी घ्यायची, रूममध्ये बसायची आणि मग तिथे मी स्वामींची सेवा करायची गपचूप, कुठलाही प्रकारचा आवाज करत नव्हती. जेव्हा जेव्हा ज्या वेळेस मला वेळ मिळायचा त्या त्यावेळेस मी हे करण्याचा प्रयत्न करायची. अशी माझी सेवा ही सुरू झाली. मी फार काहीच केलं नाही स्वामी भक्तांनो, मी खरं सांगते, मी काही एक केलं नाही. फक्त नामस्मरण आणि स्वामींचं तारक मंत्र मी कामामध्ये मोकळ्या जागेमध्ये बसलेली असून तिथे जपायची आणि एकटीच रडायची आणि स्वामींना सांगायची की स्वामी कुठेतरी आशेचा किरण मला दाखवा, मला जगण्याचा एक मार्ग दाखवा की ज्या ज्यासाठी मी जगणार आहे. नवऱ्यासाठी जगायचं तर तो स्पष्टपणे म्हणत आहे की मला तू आवडत नाही, मग मी का बरं जगत आहे मलाच कळत नाही, असं स्वामींना मी बोलत होती. असे फार दिवस गेले स्वामी भक्तांनो. त्यानंतर काय झालं की मला प्रेग्नेन्सी राहिली. आता प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मग आता मला तर काहीच माहीत नव्हतं की कसं असतं, काय असतं, काय नाही. आणि सासूबाई मी प्रेग्नेंट होती तरी पण मला सर्व कामे करायला लावत होत्या. आणि मग मी माझ्या आईकडे नवव्या महिन्यामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर मग मला फार वेळ मिळू लागला आणि मग मी मनापासून स्वामींची सेवा करू लागली. इतकी मनापासून स्वामींची सेवा करत होती ना की मी दुसरं काहीच करत नव्हती, फक्त सेवा करत होती. मी अक्षरशः नवव्या महिन्यामध्ये गुरुचरित्राचे पारायण केले. त्यानंतर स्वामींचे एकशे आठ स्वामीचरित्राचे पारायण केले, तारक मंत्राचे अनुष्ठान केले, अकरा माळी जप अशा विविध सेवा मी एका महिन्यामध्ये केल्या. आणि मला डिलेवरीसाठी घेऊन जाण्यात आलं. आणि डिलेवरीसाठी घेऊन गेल्यानंतर तिथे कळाल्यानंतर माझं बाळ हे आडवं आलं होतं, पाणीही कमी झालेलं होतं. खूप मोठी सिच्युएशन तयार झाली. डॉक्टरांनी सांगितलं की यांचं लगेच आपल्याला ऑपरेट करावे लागेल म्हणून. असं सांगितल्यानंतर सर्वजण खूप घाबरले. पण माझा स्वामींवरती खूप विश्वास होता की स्वामी माझ्या बाळाला सुखरूप बाहेर काढतील आणि मलाही व्यवस्थित ठेवतील. त्यानंतर मग मी माझी जी स्वामींना हे केलं, विनवणी केली की स्वामी प्रत्यक्षात तुम्ही माझ्या डिलिव्हरीसाठी यावं असं मी स्वामींना म्हटले. त्यानंतर माझं सेक्शन करायला सुरुवात केली. सेक्शन वगैरे सर्व काही झालं आणि मला मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर सासरी फोन केला की मुलगी झाली, तर सर्वांनी हे केलं, तोंड वाकडं केलं की कशाला मुलगी झाली म्हणून, आईच्याच पायावरती ना पाय दिला असं बोलून त्या अक्षरशः सात ते आठ महिने माझ्याकडे आल्यासुद्धा नाही, मला एक फोनसुद्धा नाही, काहीच नाही. सासूबाईसोबतच मिस्टरांनी देखील फोन वगैरे काहीच केला नाही. त्यानंतर सात ते आठ महिन्यानंतर मला वाटत होतं की त्यांनी मला घेण्यासाठी यावं, बाळाला बघावं, असं प्रत्येक आईला वाटतं की बाळाला बापाचं सुख, बापाचं प्रेम मिळालं पाहिजे. तसं मलाही वाटत होतं माझ्या बाळाला सर्व काही मिळावं. पण जेव्हा फोन केला, मी स्वतःहून फोन केला, तर ते म्हटले की तू आता तिकडेच राहा, आम्हाला तुझी गरज नाही. असं म्हटल्यानंतर माझ्या पायाखालची जमीन सरकली. आता कुणाचाच आधार नव्हता. आता तर मला बाळासाठी जगणं हे फार गरजेचं होतं. मी बाळासाठी जगत होती. स्वामी भक्तांनो, माझी मुलगी तीन वर्षाची झाली तरीही मला घेऊन गेले नाही. त्यांनी अक्षरशः खोटे बोलून दुसरं तिसरं लग्न केलं. तिसरं लग्न केल्यानंतर ती जी मुलगी होती ती त्यांनी घरी वगैरे आणली आणि मला आता आम्ही गरीब असल्यामुळे काही करू शकत नाही यांना त्यांना माहीत होतं. खोटं बोलून माझ्याकडून त्यांनी सह्या वगैरे घेतल्या आणि मग मला आता इकडेच राहावं लागत आहे. माझी लेकराला जे काही सुख होतं ते मिळालं नाही. जे दिवस मी काढले तेच दिवस माझ्या मुलीवरती येणार हे बघून मला खूप वाईट वाटायचं, खूप दुःख वाटत होतं. स्वामींना म्हटलं, खरंच स्वामी तुम्हाला एकच सांगते, की प्रत्येकाच्या वाट्याला दुःख असावं, पण माझ्या एवढं दुःख खरेच कोणाला देऊ नका, कारण एवढं दुःख सोसणं हे कुणीही करू शकत नाही. का बरं जर मला ही मुलगी दिली नसती तरी चांगलं झालं असतं. मला तुम्ही का बरं घेत नाही? किती चांगल्या चांगल्यांना तुम्ही मरण देता, मला मरण द्यायला पाहिजे होतं. असं स्वामींकडे मी खूप रडायची, खूप म्हणजे खूप रडायची. त्यानंतर स्वामी भक्तांनो, माझी मुलगी पाच वर्षाची झाली. पाच वर्षाची झाल्यानंतर मला परत स्थळ यायला सुरुवात झाली होती, कारण माझ्या दोन बहिणींचे लग्न झाले. आई म्हणे, आम्ही गेल्यानंतर तुझा सांभाळ कोण करणार, तुला ही मुलगी आहे, मुलगा असता तर तू राहिली असती, पण आता काय करणार. त्यानंतर मला जे स्थळ येऊ लागले त्या माझ्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. लग्न हा विषय माझ्या मनात नव्हताच की करावं, पण आईवडिलांसाठी मला हे करायचं होतं. त्यानंतर मग मी होकार दिला आणि माझं पुन्हा एकदा लग्न झालं. आता त्यांचेही अगोदरचे दोन मुलं होते, त्यांचीही मिसेस ही डेथ झालेली होती आणि त्यांचे दोन मुलं, माझी मुलगी, असं तीन मुलांचं करायचं होतं. पण हे श्रीमंत नव्हते, गरीबच होते. पण माझे हे जे मिस्टर होते ते खूप दयाळू, खूप छान स्वभावाचे होते. सर्व घरामध्ये सासू सासरे कोणीच नव्हते, त्यांना कोणीच नव्हतं. त्यांची जी पत्नी होती ती वारली होती, त्यामुळे मला तेथे माझं लग्न करून देण्यात आलं आणि मग माझी तिथे स्वामींची सेवा सर्व काही व्यवस्थित सुरू होतं आणि माझी जे काही होतं ते स्वामी कृपेने झालेलं होतं. मी आम्ही गरीब होतो, मिरची भाकर खात होतो, पण आनंदात खात होतो. यामध्ये खूप सुखी मी वाटत होते. आज माझी मुलगी नऊ वर्षाची झाली आहे आणि स्वामींनी माझं जीवन सुखमय केलं आहे, कारण जे दुःख होतं ते दूर केलं. कारण स्वामींना पुढे माहीत असेल की काय माझ्यासोबत काय घडणार आहे, त्यामुळे त्या माणसांपासून मला स्वामींनी वेगळं केलं असंही मला वाटतं. आणि स्वामींकडे मागत होती काहीतरी आशेचा किरण द्या, त्याच्यासाठी मी जगावं, म्हणून मला स्वामींनी मुलगी दिली असेल असंही माझ्या मनामध्ये येत होतं. आणि आज मी स्वामी कृपेने खूप सुखी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच सांगू इच्छिते की तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करत राहा. वेळ लागेल, पण एक दिवस नक्की तुमच्याही मनासारखं नक्की स्वामी महाराज करतील, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.